संतांसह महापुरुषांचे विचार जीवनात रुजवा, जनसेवक विनोद पाडर. साय दैनिक एकता प्रतिनिधी प्रमोद रुले. संत आणि महापुरुषांच्या विचारांचा जागर करत आणि त्यानुसार आचरण करण्याचा प्रयत्न सर्वांनी केला पाहिजे. सुसंस्कृत भारत घडवण्यासाठी आजच्या विद्यार्थ्यांनी तंत्रज्ञानाचे व संस्काराचे धडे गिरवणे गरजेचे आहे, असे प्रतिपादन जनसेवक विनोद पाडर यांनी केले. सध्या तरुण पिढी मोबाईलच्या विळख्यात अडकली असून यांना आज महापुरुषांच्या विचारांची व आचरणाची आवश्यकता असल्याचे मत जनसेवक विनोद पाडर यांनी व्यक्त केले. ते बोदवड तालुक्यातील गो दे ढाके माध्यमिक विद्यालयात नेताजी सुभाषचंद्र बोस आणि स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी व्यासपीठावर शाळेचे मुख्याध्यापक डॉक्टर पुरुषोत्तम गड्डम उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला नेताजी सुभाषचंद्र बोस आणि स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. पुढे बोलताना जनसेवक पाडर म्हणाले की सध्याची पिढी ही संस्कार, विचार व आचरणात दिशाहीन होत आहे. त्यामुळे प्रत्येक शाळेत आठवड्यातून किमान एक दिवस महापुरुषांचे चरित्र वाचन व त्यांचा संघर्ष वाचायलाच लावला पाहिजे, तर त्यांचे त्याग या पिढीला समजेल व निश्चितच पुढच्या पिढीला सकारात्मक दिशा मिळाल्याशिवाय राहणार नाही, असा आशावाद त्यांनी व्यक्त केला.
ठाकरे या दोघा महापुरुषांचा आज जयंती उत्सव आपण साजरा केला आणि त्यानिमित्त आज आपल्या शाळेमध्ये आदरणीय विनोद भाऊ पाडर उपस्थित झालेले आहेत. ते तुमच्या समोर संतांची शिकवण या विषयावर हितगुज साधणार आहेत. तुम्हाला ते मार्गदर्शन करणार आहेत. विद्यार्थ्यांनी कशा पद्धतीचे संस्कार रुजवले पाहिजेत, विद्यार्थी कसा घडला पाहिजे आणि पुढे जाऊन.